काल्या घे ना, लावतो का चष्मा? <laughs> ना तनू, हा हा टोचकू नको, टोचकू नको, ये.
नाही चावतो तो, मगासपासून खूप चावतोय.
चावतो हो, चावतो चावतो. सॅगी सॅ सॅगी काल्या बोल, सॅगी सॅगी सॅगी. नमस्कार मित्रांनो, तर मी सागर खोडके आणि saggy the racer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर बघा मित्रांनो, गेले जवळजवळ तीन चार आठवडे झाले एकदम तुफान व्हायरल झालेला हा आमच्याच गावातील कावला. मित्रांनो तिकडे बघू शकता, जास्तीत जास्त मित्रांनो तीनशे ते चारशे मीटर अंतरावर हे आमच्याच गावातले मंगलू मुकणे काका या फॉर्म हाऊसमध्ये राहतात. आणि मित्रांनो मी सुद्धा या गावातलाच आहे, परंतु मला पण सुट्टी नसल्या कारणाने मी पण काही व्हिडिओ लवकर शूट करू शकलो नाही. फक्त संडेला सुट्टी मिळते, त्यामुळे आज संडे आणि आता जवळजवळ बारा वाजून गेलेले आहेत आणि दुपारी आता आम्ही आलो इथे. तर बघा तिकडे खूप सारे व्लॉगर सुद्धा आलेले आहेत. आणि चला आता आपण सुद्धा कावल्या कावल्याची व्हिडिओ घेऊ, म्हणजे कावळा कसा बोलतो बघू. तर चला.
डाळ भात म्हणजे परतू कुठे आहे काळू? आणि काका कुठे आहेत? ते घरी.
काल्या जेवला? काल्या जेवला का तू? काल्या जेवला? हा खोक खोकला आलाय का तुला? खोकला आलाय? हा तुला खाया काहीच आणला नाही बोल. लावतो का चष्मा?
दिलेलं त्याला बिस्किट नाही खाल्ला.
नाही आला? काल्या घे ना, लावतो का चष्मा? <laughs> काल्या प्रतू परतू कुठे? परतू परतू काल्या परतू काल्या परतू कुठे आहे? परतू ये ये इकडे ये. परतू कुठे आहे? परतू प्रेम जवळ ये जरा. आ परतू कुठे आहे? तनू तनू उडू नको उडू नको. तनू कुठे आहे? तनू तनू ना तनू. आ हा टोचकू नको टोचकू नको, ये.
नाही चावतो तो, मगासपासून खूप चावतोय.
चावतो हो, चावतो चावतो. <laughs> काल्या चावू नको ना, चावू नको ना.
खाऊ खातो का? खाऊ खाऊ खातो खातो का? खाऊ खातो? हा हा खाऊ. काल्या सॅगी बोल, saggy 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 बोल, सॅगी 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 सॅगी. काल्या बोल ना, सॅगी सॅगी.
विचार ना त्याला काय खाला का नाही.
काल्या हा <laughs>
सागर विचार ना त्याला काय खाला का नाही.
काल्या काय खाला का नाही?
हो ना, अख्खा दिवस.
तो आता सकाळपासून बोलून थकलाय, बरीच लोक येऊन गेली ना. <laughs>
निघा सांगला
काळ्या
विचार काका, काका कुठे गेला? काका
आम्ही गावातले असून रोज फेऱ्या मारतो, पण संध्याकाळी नाही तो याकडे.
काका कुठे गेला?
काय
काका ना, काका कुठे आहे? त्या घ- त्या घरी काय?
काल्या?
निघा सांगला ना ते घरी.
तर मित्रांनो बघा, इथे काल्यानी एक थोडी चोच लावली, टोचकलं मला इथे. ओके, आणि इथे सुद्धा.
काल्या, काय करतो?
काय खाला का नाही?
काय खाल्ला का नाही?
काय खाला?
काय काय खाल्ला?
दाल भात. हो.
हो.
सगळं
हा खाल्ला.
न पाणी पाणी पितोस ना रे?
पाणी पिला का नाही?
हो.
काय आता तुमच्या भाषेत बोलत असेल ना तर आम्हा
काळ्या, ए काळ्या, ले काळ्या.
परतू परतू.
खो खोकला झाला त्याला.
हम्म.
हो, खोकताय ना फार वेळ.
अरे बा, कवल्या कवल्याला कधी खोकायला बघितलं तू?
हे बाय.
परतू परतूला विचार ना परतू.
हो सागर.
येतात ना.
परतू कुठे गेले परतू?
काल्या.
काल्या, इकडे ये. नको.
खोकतास?
खोकला झाला तुला? खोकला?
अरे
पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी.
बिस्किट खायला बोलतो, बोलायचा नाही.
काय बिस्किट खायला बोलास नाही?
बस इथे, इथं बस.
मग त्याची त्या पॅक होते ना कसं. काल्या खातो का? खातो का? घे टोचू या इथं टोचवला, रक्त काढला. <laughs> हम्म. काल्या
तुला बिस्किट आवडतं का?
त्याला एकदम परफेक्ट अजून प्रत्येक याचा उत्तर नाही देत.
नाही, एवढे देते पण खूप आहे.
एवढं
हा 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 बोल ना.
हा.
बोलतोय तर.
आम्ही तेच बघायला की नुसता अं, एक दोन असं ऐकले का समजून बोलतो.
हा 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 नाही बोलतो ना, त्यांची घरातले जेवढे आहेत ना दोघा तिघांना डायरेक्ट नावाने म्हणजे ह्या करतो.
मग बोलाल ना हळूहळू. मग ते मोबाईल जोरात ते विचारलं असेल.
काल्या तनू कुठे आहे? तनू तनू लोक आता एवढ्यात दोन तीन लॉगर येऊन गेले.
किती येऊन गेले? हो,
हा काल्या काल्या
हो
काळ्या जाम रुसलाय सगळ्यांच्या व बोलत नाही. हा खोटा झाला, खोटा नाही तू.
बापू
काळ्या काळ्या
हो का? काल्या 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 खातो का? खातो.
कुठे? काळ्या कुठे? काळ्या कुठे गेल्या?
त्याला बिस्किट दिला तर त्या बोलणार नाही परत.
काळ्या
थांब थोडं, थांबून थांब
काळ्या कुठे गेला?
थोडं त्याला रिलॅक्स होऊ दे जरा.
परशी आली. हो आली ना मा, हो आली मा आली. काळ्या कुठे? काळ्या कुठे? काळ्या हे तुझा मन ए.
तो तो त्यांना पाणी पे, पाणी पे, पाणी पे.
हा काळ्या कुठे गेला? हो आहे काळ्या. कुठे गेला काळ्या? हो हा काळ्या काय करतोय? हा काळ्या काय करतोय? काळ्या काय करतोय?
परशु कुठे गेली? परशु कुठे गेली? नको नको.
काल्या उडी मारण्याच्या ह्याच्यात आहे.
काका ए काका,
खाऊ म्हणजे
काका कुठे?
खाऊ दे. काय म्हणतो?
खाऊ दे सांगतो तो.
हा हा
खाऊ देऊ का? खाऊ देऊ? हा खाऊ देऊ, घे खा खा, चल जरा.
बिस्किट खातो? बिस्किट खातो?
जरा ताकद येऊ दे खा बोलायला.
आहे कुठे
हट बोल.
आहे ना? नाही
काल्या खाऊ देऊ का? खाऊ देऊ? खाऊ देऊ का? तू बोल तेव्हाच देईन. बोल, देऊ का नको? हो का नाही? हा हट, तू हट.
खोटा आहे हो.
खोटा खोटा
काळ्या ना खोटा आहे. खोटा आहे तू?
नाही.
बोलशील तर खाऊ देईन तुला.
खोटा आहेस नाही? खोटा आहेस ना तू? आहे नाही?
खाऊ देऊ का? खाऊ खाऊ देऊ काल्या?
आहे आहे तू खोटा आहे
खाऊ देऊ का बिस्किट?
ना? ना आहे तू.
तू टोचकू नको, टोचकू नको.
ए इकडे, इकडे
हा हा हं हं टोचक टोचक.
काय इकडे, काय इकडे.
तू यो बोलला ना तुझ्या राग राग तुझ्यावरती काढतो लगेच.
त्याला राग येतो हो लगेच. हा राग येतो त्याला.
नको नको रागावू नको काल्या, रागावू नको.
ए काळ्या इकडे काळ्या.
हे, मला हे दे ना.
काय
ये बिस्किट घे, ये ये इकडं
किती आले तुझ्याकडं शॉर्ट?
ये काल्या, खाऊ धर काल्या,
पहिले शॉर्ट हे करून घे ना, नंतर ते कर.
दर बिस्किट का बिस्किट बिस्किट.
धर, देऊ का काल्या?
नंतर तू तो बोलणार पण तुझी शॉर्ट कशी राहतील.
काल्या हा काल्या खोटा आहे, खोटा आहे, खोटा आहे काल्या, काल्या काल्या
बोलायला लागला होता तो.
बाय काळ्या, टाटा. येतो फिरायला? येतो.
काल्या, हे बघ हे बघ हे बघ, हा, तू बोलशील तर देईन. <laughs> हे बघ, तू बोलशील तर देईन.
खाऊ पाहिजे,
पाहिजे का?
खाऊ पाहिजे
पाहिजे.
पाहिजे पाहिजे
सांग दे.
सांग. हो हो हो.
नाही आलं ना.
काल्या तनू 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 तनू. काल्या बोल saggy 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 सॅ सॅगी. काल्या बोल सॅगी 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 बोल सागी सागी सागी. हा काल्या ये ये खाऊ घे
काळ्या कुठे गेलाय?
पाणी टाकलेत बिस्किट.
घे खा खाना परत बोल.
खाऊ म्हटलं तर लगेच
<laughs>
तो बुडून खातो ना
काय घात नाही तो.
तो लगेच ते ते सहा मोर तुम्ही ते
त्याचा आवाज विसरला तो.
हम्म काव
ओरिजिनल आवाज विसरला होता. वाचा बसली त्याला व्यवस्थित. भिजवून खातो बिस्किट तो. बिस्किट भिजवून खातो.
तो भिजून भिजून खातो बरोबर. मग
काव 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 काव.
हाय हाय.
<laughs>
खोकला झालाय काळ्याला? खोकला झाला, खोकला झालाय ना
काल्या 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 काल्या.
त्याला? खोकला झालाय बघ आता. हो खोकला झालाय ना तुला?
हम्म.
मग
काल्या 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 ए काल्या ए काल्या ए काल्या.
त्याला पाणी बिनी पिऊन दे जरा.
बरोबर.
हे आल्या तो बोला मला पाणी पण पिऊन देत नाही, नाही खाऊन देत, काय करू मी?
नुसतं बोलायलाच लागतं.
बो, बो, बोलून पस्तात पडलोय. <laughs> हा हा हा
ए खोकला झालाय काल्या तुला?
तू तू वा हा.
खोकला झालाय?
अरे पैसे होते ना अभी वा, वाले की तरह दूंगा तेरा तू आने के बाद दूंगा मैं तेरे को.
हम्म, तेलकट काहीतरी खाल्लं होतं ना, त्याच्यामुळे त्रास होतो.
काकाला आवाज दे, काकाला दे दे.
काय चल र, परत तो चढला खाली. टोचकू नको ना, टोचकू नको. बॉल पे.
तो अनोळखी माणसाला जवळ येऊन देत नाही बिलकुल.
हम्म
सकाळपासून बोलतोय तो काय सकाळपासून बोलतोय, आठ वाजले
हा.
हो ना.
आपल्याला यायचं त्याला काय.
चल घरी चल.
ये शशी, शशी चल, चल घरी चल.
चल घरी. हा चल. चल तिकडे तिकडे मी गेलो. ते नाही, ते हिच्या तनुच्या आईने हाक मारला तरी येईल. तसं नाही ना.
चल ये, शशी.
चल तिकडे चल, तो येईल तिकडे, चल नंतर येईल. चल.
काल्या टाटा बाय बाय.
आता थांबायला लागेल तिथं. तू तिथं आला तर मग येऊ ना मग आता मग.
काल्या टाटा टाटा टाटा.
इथे कसं घेणार मी? मी शूट कसं करणार? मध्ये पोल आहे, कसं ते उभे राहतील तिथं, बसणार कसं आहे?
मग घे त्याला तिकडे, चल घरी. ए चल काल्या घरी चल, काल्या घरी चल, चल घरी चल.
चल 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 घरी चला, चल घरी, चल घरी, ये घरी चल.
घे त्याला.
आत्ता काल्याच्या पोटात कल मारून आली.
या
तुला याच्याला लावतो का माझ्या याच्याला लावतो?
नाही, तुझे चल लाव.
प्रेम इकडे एक मिनिट, प्रेम इकडे.
काल्या चल घरी. काल्या जाऊ दे ना, त्याला काय फरक पडतो.
तर बघा मित्रांनो, हा आपला काल्या आणि हे काका काकू.
सांगाल.
हं.
या.
बोलतोय तो तो बारीक होता म्हणजे अ, वारा पाणी येतो ना अगोदरचे, तर हा झाडाखाली पडलेला, ते आमच्या पोरांना सापडला, ते आणला इथं, त्याला त्याला खायला घातला, खाऊ भात भाजी अशी. मग तो झाला चांगला, थोडासा लागलेला होता त्याचे. तो मग दुसऱ्या दिवसपासून लागला हिंडायला थोडा थोडा. मग तसा करून कर करता करता तो मग झाला चांगला, हिंडायला लागला. म्हणजे यंदाचा त्याला तिसरा वर्ष चालू आहे. तो बोलायला आताच लागला, अडीच दोन महिने झालेत बोलायचा. त्या आम्हाला पण नव्हता माहीत, त्या पोरीनेच आमचा आवाज घेतला. तर ती सांगायची का आई तो मला आवाज देते काल्या. आम्ही तिला सांगायचो का नसल हा आवाज देत, आम्हाला खोटा वाटायचा ना. मागून परत त्याने आवाज दिला तिला, तर हा मग आम्हाला माहीत झाला काही आवाज देतोय. मग ते पोऱ्याला आमचे बाबू आहे ना, त्याला मग आवाज द्यायला लागला ना. आता आम्ही काय विचारताव का मग तो सांगतो आम्हाला का हो नाही असा.
आता सध्या सो सोशल मीडियावरती हा कावळा मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. कसं वाटतं तुम्हाला?
आता चांगला वाटतं आम्हाला पण आनंद झालाय. <laughs>
नमस्कार मित्रांनो, तर मी सागर खोडके आणि saggy the racer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये आणि पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका आणि वाडा तालुक्यामध्ये अगदी वाड्यापासून पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर हा gargaon गाव आहे, आमचा gargaon गाव. तर बघा मित्रांनो, मी सुद्धा याच गावातला आहे आणि आमचे काका आणि काकू आणि हा आपला काल्या बघू शकता. तर मित्रांनो, गेले जवळजवळ दोन ते तीन आठवडे झाले आहेत, लोकांनी जवळजवळ मिलियन क्रॉस व्ह्यूज केलेले आहेत आणि मी गावातला असून मीच लेट झालोय, मला अक्षरशः आता थोडं टेन्शन आलंय. तर बघा मित्रांनो, काका जरा, काकू सांगा जरा आपल्या कावल्याबद्दल, आपल्या काल्याबद्दल जरा. तो किती म्हणजे किती भेटला तेव्हा किती दहा ते पंधरा दिवसाचा होता?
हा, दहा ते पंधरा दिवसाचा असेल.
हा हा
तो झाडावरून पडलेला ना, मग आमचे पोरांना तो सापडला, इकडून जात होते ना ते, त्याही उचलून ना आणला त्याला, त्याला खायला घातला ना भात भाजी त्याला असा त्याचे चोचीस टाकायची ती का मग तो खायचा.
हा बरोबर, हा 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 बरोबर,
तसा करून करून तो झाला चांगला.
हा हा
मग आता फिरायला लागला, चांगला झाला ना.
हा
तर आता आता तो आवाज द्यायला लागला पोरांना.
बरोबर,
आम्हाला पण नव्हता माहीत का तो बोलायला लागला असा.
हा हा हा.
<laughs> हा, हो, आता तीन वर्ष होतील जून.
<laughs> आणि त्याला आता किती जवळजवळ तीन वर्ष झाली नाही का? बरोबर. तर मित्रांनो, काकांनी जवळजवळ तीन वर्ष कावला पाळला तरी आम्हाला आत्ता दोन ते तीन आठवडे झाले माहिती झालं की काकांनी काकांकडे कावला आहे आणि तो बोलायला लागलाय. अं, गावापासून काका तीनशे ते चारशे मीटर अंतरावर साईडला एका फार्म हाऊसमध्ये राहतात. आम्हाला माहीतच नव्हतं आणि आता माहिती झालं. परंतु लोकल बाहेरून येऊन खूप व्हिडिओ आणि व्हिडिओ काढून गेले आणि आता डेली ते व्लॉगर चालूच असतात. तर काकू बाकी काय खायला काय त्याला डाल भातात?
नाही, खातो ना भाजी, चिकन, मास मच्छी.
हा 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 मच्छी, हा जे आपण खातो ते.
हा, म्हणजे आपल्या इकडं जास्त नाही ना मच्छी भेटते, बुधवारीच भेटते.
हा हा बरोबर बरोबर, बाजार आपल्याकडे बुधवारी बाजार.
<laughs> हा.
<laughs> बाकी काकांना काय आवाज काकाच देतो नाही का? <laughs> हम्म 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 तेच.
चालेल, ओके, एक मिनिट स्टार्टच आहे ना. तर मित्रांनो अं, आता तुम्ही सध्या व्हिडिओ बघतच असाल. हा आमचा काल्या, काल्याने बघा मला इथं टोचकले सुद्धा, तो अनोळखी माणसांना थोडा टोचकतो. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा नक्की या आमच्या gargav गावामध्ये आणि आपल्या काल्याबरोबर थोडी चर्चा करा, अं, इथे व्हिजिट करा. तर मित्रांनो भेटूया आता एका पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, खतम. काल्या टाटा.